नवीन बसस्टँडची जागा विसाव्या कारणावर साडेतीन एकर गव्हर्नमेंटची जागा आहे आणि नवीन बसस्टँडचं प्रपोजल नंबर दोन बसस्टँड हे जिंतूर रोडला विसावा कॉर्नरच्या जवळ व्हावे अशी सर्व नागरिकांची इच्छा आहे. कारण एकूण एक पासष्ट टक्के जनता जी आहे जिंतूर, सेलू, पाथरी, मानवत ह्या गावातील लोकांना बी सोयीस्कर होईल आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. आणि जागा उपलब्ध असल्याकारणाने पालकमंत्र्याकडे आम्ही निवेदन देऊन मागणी केलेली आहे.
ते जर बस स्टॉप झालं तर त्याचा इकडे सेलू, पाथरी, मानवत, जिंतूर, त्याच पद्धतीने झरी, बोरी, येलदरी, चारठाणा असेल किंवा इकडं भोगावदेवी असेल, या परिसरामधल्या नागरिकांची सोय होणार आहे. आणि गावातली जी समस्या आहे ट्रॅफिकची, बसस्टँडच्या समोर उड्डाण पुलावरची, ती मोठ्या अंशाने कमी होणार आहे. गंगाखेड रोडला जर हे बसस्टँड गेलं तर त्याचा फायदा फारसा होणार नाही. नागरिकांची सगळ्यात जास्त वर्दळ जर पासष्ट टक्के नागरिकांची कुठं असेल तर ती या भागात आहे. तसेच इकडून बीड असेल, औरंगाबाद असेल किंवा जालना असेल, या मार्गाने जाणारे लोक असतील किंवा प्रवासी असतील, त्याच्यानंतर निवासी शाळा असेल, एम बी बी एस कॉलेज असेल, डी फार्मसी कॉलेज असेल, डेंटल कॉलेज असेल, सगळे वैद्यकीय महाविद्यालये, त्याच पद्धतीने I T I, याचा सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांची ये जा जी आहे ती इकडं आहे. विद्यार्थ्यांची मागणी, मुलींची मागणी ही सगळी या भागात आहे. ग्रामीण भागातील लोक सकाळी भाजी मार्केटला आपले फळं वगैरे घेऊन जे येतात, भाजी सब्जी घेऊन येतात, त्या लोकांना देखील आणायला, न्यायला, यायला, जायला सगळं सोपं आहे. त्यामुळे येथील आणि बायपास लागूनच आहे, त्यामुळे जाण्या येण्यासाठी बाहेरच्या बाहेर गाड्या वळती करता येतात. शासनाच्या जागेमध्ये ही जर बसस्टँड इकडं झालं तर इकडल्या नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे, असं पालकमंत्री यांना आता सर्व आमच्या मंडळींनी निवेदन दिलेलं आहे.
निवेदन निवेदन.
आणि ही सर्व मंडळी याच भागातली आहे, शेलू, पाथरी, मानवत या भागात.